नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा विषय आपला असा आहे की कपाशी पिकावरील जे काही कीड नियंत्रण असेल किंवा कपाशीवरील जो ऑगस्ट महिन्यात किंवा ऑगस्ट सप्टेंबरच्या काळामध्ये थ्रिपचा प्रादुर्भाव असतो आणि याच्यामुळे कपाशीचं उत्पन्न सर्वात जास्त घटत असतं. मग त्या थ्रिप्सला नियंत्रण करण्यासाठी आपण मार्केटमधले कुठले औषधं वापरायला हवे? मित्रांनो, तुम्हाला एक कॉम्बिनेशन सांगतो की असं औषध थ्रिप्ससाठी आहे की जेणेकरून थ्रिप्ससुद्धा कंट्रोल होतात आणि इतर प्रकारचे जे काही रस शोषणारे किडे असतील ते सुद्धा त्याने कव्हर होत असतात. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एक रॉनफेन या औषधाबद्दल. मित्रांनो, हे रॉनफेन बेस्ट ॲग्रो लाईफ सायन्सचं एक औषध आहे. 3 कीटकनाशकांची शक्ती एकत्र आहे आणि तुम्ही बाजारामध्ये याचं नाव ऐकलं असेल की रॉनफेन, म्हणजे गेल्या 2 वर्षापासून या कंपनीने रॉनफेन मार्केटमध्ये आणलं आणि या रॉनफेननं असा धुमाकूळ गाजला होता की कपाशी उत्पादकांना अतिशय चांगले दिवस आले होते आणि आज ते रॉनफेन जे काही रसशोषक किडे असतील त्यांचा नायनाट करत असतं. आणि याच्यामध्ये जर पाहिलं, या कंपनीने 3 कीटकनाशकांचं एकत्रित कॉम्बिनेशन इथं केलेलं आहे आणि अतिशय छान रिझल्ट. तुम्हाला इथं जर पाहिलं, मावा असेल, थ्रिप्स असेल, तुडतुडे असतील किंवा पांढरी माशी असेल किंवा इतर प्रकारचे जे रस शोषणारे किडे असतील ते या औषधानं कव्हर होत असतात. आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर 3 प्रकारचे कीटकनाशक कुठले कुठले आहेत. एक पायरीप्रॉक्झिफेन 8%मध्ये, त्याच्यानंतर डिनेटोफेरान 5% आणि डायफेन्थ्युरॉन हा घटक जर तुम्ही पाहिला असेल, डायफेन्थ्युरॉन तुम्हाला पेगासस असेल, त्याच्यानंतर विविध कंपन्यांचे जे काही डायफेन्थ्युरॉन असतील ते भेटतात. आपण थ्रिप्स नियंत्रणासाठी किंवा इतर प्रकारच्या रसशोषक किडींसाठी वापरत असतो. हा सुद्धा घटक त्यांनी इथं टाकलेला आहे. तो पाहिला तर जो जवळजवळ 18% आणि या कीटकनाशकाचं इतकं छान रिझल्ट येतो की मागच्या वर्षी किंवा मागच्या 2 वर्षात जर पाहिलं तुम्ही तर शेतकऱ्यांची प्रतिक्रिया अतिशय छान प्रकारचे रिझल्ट इथं मिळालेले आहेत. तर मग हे रॉनफेन तुम्ही आपल्या कपाशीमध्ये ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ज्यावेळेस थ्रिप्स येतो, थ्रिप्ससुद्धा काही प्रमाणात याने कंट्रोल केला जातो. तर मित्रांनो, आता रॉनफेन वापरायची पद्धत किंवा रॉनफेन कसं वापरायचं? मित्रांनो, ज्यावेळेस आपली कपाशी जवळजवळ 2 ते 2.25 महिन्याची होते आणि या काळामध्ये आपली कपाशी फुलोऱ्या अवस्थेत येते, म्हणजे फुलं फेकण्याच्या अवस्थेमध्ये कपाशी असते आणि या काळामध्ये ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आपली कपाशी येत असते आणि याच कंडिशनला किंवा याच महिन्यामध्ये आपल्याला थ्रिप्स पाहायला मिळतात. थ्रिप्सचं प्रमाण जर आपलं थोडं कमी असेल, म्हणजे काही 5-10% असेल, त्यावेळेस जर आपण रॉनफेन हे औषध फवारलं तर अतिशय छान रिझल्ट मिळतात असं कंपनीचं सांगणं आहे. पण आपलं प्रमाण जर थ्रिप्सचं वाढलेलं असेल किंवा कपाशी जास्त लाल पडलेली असेल किंवा कपाशीची पानं जास्त प्रमाणात वाकडे किंवा वाट्या झालेल्या असेल त्यावेळेससुद्धा हे थोड्या प्रमाणात काम करतं. पण आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून सुरुवातीला जर थ्रिप्सचं प्रमाण 5-10% असेल तर त्यावेळेस नियंत्रण अतिशय छान मिळतं आणि इतर घटक असल्यामुळे डिनोटोफेरॉन आणि डायफेन्थ्युरॉन असल्यामुळं इतर प्रकारच्या ज्या रस शोषणाऱ्या किडी असतील, मावा, थ्रिप्स, तुडतुडे किंवा पांढरी माशी असेल, त्यांचं नियंत्रणसुद्धा इथं चांगलं मिळतं. मग वापरण्याची पद्धत जर पाहिली तर याला लिटरला 2 mlचं प्रमाण ठेवायचं. म्हणजे आपला पंप जर 20 लिटरचा असेल तर तुमचं 35 ते 40 ml पंपाला गेलं पाहिजे आणि आपला पंप जर 15, 16, 18 लिटरचा असेल तर त्याप्रमाणे लिटरला 2 ml प्रमाणे आपण प्रमाण ठेवायचं. आणि यासोबत आपल्याला जे काही कपाशीच्या पोषणासाठी, न्यूट्रिशन मॅनेजमेंटसाठी आपण त्याच्यामध्ये एक प्रकारचं मायक्रोन्यूट्रिएंट किंवा इतर प्रकारचं जे काही स्टिकर असेल, इतर प्रकारचे मायक्रोन्यूट्रिएंट असेल ते आपण घेऊ शकतात आणि रिझल्ट अतिशय छान आपल्याला इथं मिळतो. म्हणजे शेतकऱ्यांचं प्रतिक्रिया आहेत की गेल्या 2 वर्षापासून रॉनफेन वापरणारे जे शेतकरी असतील त्यांना विचारा, रिझल्ट अतिशय छान येतो. रसशोषक किडींमुळं आपली कपाशी जर रॉनफेन फवारलं तर नियंत्रणात येतं आणि आपली कपाशी फ्रेश आणि ताजीतवानी इथं दिसते. तर मित्रांनो, आपण सुद्धा या रॉनफेनचा एकदा वापर आपल्या शेतामध्ये करू शकता आणि चांगल्या प्रकारे आपण रिझल्ट मिळवू शकतात. आणि आपले थ्रिप्स जर कंट्रोल झाले तर याने सुद्धा जर थ्रिप्स कंट्रोल झाले नसणार, म्हणजे जी काही आपली थ्रिप्सची पातळी जर जास्त असेल, 70-80% असेल, तर त्यासाठी आपण मार्केटमधील इतर प्रकारचे जे औषधं थ्रिप्स नियंत्रणासाठी स्पेशल औषधं आहेत ते वापरू शकता. त्यामध्ये तुमचं फिप्रोनिल असेल, त्याच्यानंतर बायोस्टिम्युलंट म्हणून एखादं बायोस्टिम्युलंट विविध कंपन्यांचं मिळतं ते सुद्धा आपण वापरू शकतो किंवा इमिडाक्लोप्रिड आणि फिप्रोनिल असं कॉम्बिनेशन असलेलं औषध तुम्ही मारू शकतात. डायफेन्थ्युरॉन, फिप्रोनिल या प्रकारचे जे आपल्याला थ्रिप्स नियंत्रणासाठी औषधं असतील मार्केटमध्ये ते आपण वापरू शकतो. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की कपाशीवरील थ्रिप्स नियंत्रणासाठी रॉनफेनचं महत्त्व काय किंवा इतर औषधांचं महत्त्व काय, ते कधी मारावे, कसं नियंत्रण करावं ते आपण पाहिलं. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.